वतीने 185 पर्यटकांना महाराष्ट्रामध्ये परत आणण्यात येते. जे लोक कधी विमानात बसले नव्हते त्यांना विमानात बसवून आणण्यात येते असं म्हस्के म्हणतायत. ज्या हल्ल्यामध्ये 26 जणांचा मृत्यू झाला, ज्याने संपूर्ण देश वेदनेत आहे, त्या पहलगाममधनं परत येणाऱ्या पर्यटकांचं असं वर्णन करणं खासदाराला शोभत नाही, अशी प्रतिक्रिया आता उमटते आहे.
जर एक जबाबदार माणूस गेला तर तुम्ही त्यांना कुरघोडी श्रेयवा म्हणता. अहो 45 लोक रेल्वेने गेले होते, पहलगाम लँड क्रॅश झालं तिकडे, पहलगाममध्ये अडकले एका CRPFच्या गरीब लोक, खाण्याचा प्रॉब्लेम होता, CRPFच्या कॅम्पमध्ये ते लोक राहत होते. त्या लोकांना एकनाथ शिंदे साहेबांनी आता विमानतळावर आणलं आणि ती लोक पहिल्यांदा विमानात बसतायत. रेल्वेने गेलेली लोक आहेत, पहिल्यांदा विमानात बसून घाबरलेली लोक आहेत, त्यांना आज महाराष्ट्रात आणतायत. हे काम, ह्या कामाला कुरघोडी म्हणता.
तर शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्केंचे वादग्रस्त वक्तव्य समोर आल्यानंतर आता चहूबाजूनी चर्चांना उधाण आलेलं आहे, आश्चर्य व्यक्त होते. जे कधी विमानात बसले नाहीत त्यांना विमानाने परत आणण्यात येत आहे असं नरेश म्हस्केंनी म्हटल्यामुळे आता सगळ्यांच्याच भुवया उंचावलेल्या आहेत. शिंदेंचे खासदार आहेत नरेश म्हस्के आणि त्यांच्याकडनं हे वक्तव्य झालंय. पहलगाम हल्ल्याबाबत श्रीनगर दौऱ्यावर काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गेलेले होते आणि त्यांच्या दौऱ्यानंतर आता नरेश म्हस्के यांचं हे वक्तव्य पाहायला मिळतंय. शिवसेनेच्या वतीने पर्यटकांना आणण्यात येते, जे कधी विमानात बसले नाहीत त्यांना विमानाने परत आणण्यात येत आहे असंही म्हस्केंनी म्हटलेलं आहे. त्यांचे वादग्रस्त वक्तव्य, असंवेदनशील वक्तव्य यामुळे आता आश्चर्य व्यक्त होत आहे आणि त्यासोबतच चर्चा देखील सुरू झाली आहे. तर ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे आपल्यासोबत आहेत या संदर्भात बोलण्यासाठी. आधी आपण नरेश म्हस्के नेमकं काय म्हणाले आहेत खासदार हे त्यांना ऐकूया आणि मग त्यांची प्रतिक्रिया घेऊया. सुषमाताई, आधी आपण नेमकं नरेश म्हस्के काय म्हणाले ते ऐकूया आणि मग बोलूया. आपण ऐकूया.
जर एक जबाबदार माणूस गेला तर तुम्ही त्यांना कुरघोडी श्रेयवा म्हणता. अहो 45 लोक रेल्वेने गेले होते, पहलगाम लँड क्रॅश झालं तिकडे, पहलगाममध्ये अडकले एका CRPFच्या गरीब लोक, खाण्याचा प्रॉब्लेम होता, CRPFच्या कॅम्पमध्ये ते लोक राहत होते. त्या लोकांना एकनाथ शिंदे साहेबांनी आता विमानतळावर आणलं आणि ती लोक पहिल्यांदा विमानात बसतायत. रेल्वेने गेलेली लोक आहेत, पहिल्यांदा विमानात बसून घाबरलेली लोक आहेत, त्यांना आज महाराष्ट्रात आणतायत. हे काम, ह्या कामाला कुरघोडी म्हणता.
आपण जाऊया सुषमा अंधारे यांच्याकडे. सुषमाताई, आपण ऐकलं असेल नेमकं काय म्हणालेले आहेत नरेश म्हस्के. पहिल्यांदा विमानात बसतायत असं म्हणताना तरी तो शब्द खास अधोरेखित केला, काय म्हणायचंय नेमकं त्यांना, आपलं निरीक्षण काय सुषमाताई?
खरं तर.